नमस्कार हा निवृत्ती शिरोडकर तुम्ही पळतात पेरणेम लाईव्ह कसले ये हे लवंगे मिरसंग म्हणतात ती म्हणजे हे वयतात ते चटणी बिटणी ह्याची बरी जाता आणि वानर फाट करून ते अटॅक करीना खूपच तीक असतात ती तीखड म्हणून ती म्हणजे आम्ही एक आता प्लॉट घोपेला पण पहिली डेमो केला बघूया तरी हे दोन वर्षाचे झाड जपून थेले उत्तर थे, ते पण अजून त्याचे हे बरी आॉलिटी तीनदा तरी एका झाडा हे किती लागतात अशा मिरसंग अंदाज तुमचं अंदाज असो ना म्हणजे का खाण बरं आता उदक हा पाणी आह खत आहात म्हणजे तसे जाय तसे जितके एक्सेप्ट करतो तसे ते घेऊ शकता yes. जे मेहनत करीत तशी ओके हे माती बांधतात चौथी माती बांधतात त्याचे हर ते विकतात आम्ही जेणेकरून आमच्या जितके डोंगरांनी असले बेल आहात आम्ही संवर्धन केले की जेणेकरून आमका काहीतरी चौथी पैसे गावचे म्हणून ओके हे हरण तुम्ही लायलात हे हरण स्पेशल लायला कि आता सगळ्यात प्लॉटिंग जाता आणि ही आमची बायोडाव्हर्सिटी वतली म्हणत आमका एक असो आमचे जागे दा, न खूप प्लॉट म्हणजे असे थोडे थोडे प्लॉट करू। करून म्हणजे जेणेकरून दोन गोष्ट निसर्गाचा संवर्धन जाताला देवाचा संवर्धन जाताला आणि आमचे फुडले पिढियेक सुद्धा कळटाला की हराण म्हणजे का आधी कसे म्हटले आम्ही आधी चौथीचे आदले दीस असे वाचन हे कर ता कर असे करून ते आम्ही हाडू येतल आणि आमका खूप ह्या म्हणजे अशी उमेद असली पण आता कसं झाला मोबाईला खातीर इझी मनी आणि भुरग्यांक त्याची काही आवड बिवड ना म्हणजे आता आवय बापांक टाईम ना म्हणजे त्यांना कसे इझी गावले बरे आणि म्हणून आता कशी हरणाची शेती सुद्धा केली न्हू ती कशी पैसे ना घालता काय ना घालता फक्त जागा जाई आणि त्याचा मेंटेनन्स जाची म्हाका सांग बिया बियात काय कशी बिया म्हणजे आम्ही जे पहिली घर कार्नीच रानं त्याची झाडं असली ती लायली ती फुलली तितक्या त्याची बिया पडली

आम्ही आमच्या ज्या डोंगरात जितकी वाघ चाफी ज्या ज्या जाग्या राहत त्यांचं आम्ही संवर्धन करून त्यांचं सेल करपाचे ह्या के ह्या केलेला मनोद म्हणजे ज्या टायमावर तुम्ही डोंगरावर येतात त्या टायमावर डोंगराचे काय काय हा आणि तो खेका खेका उपयोगाक पडटाला जर तसंच हे त्याचे पैसे होत हे डोंगरानच पैसे हाय गायज वी आय द फाउंटन ऑफ बागा ना ना पहिला होती लिकेज आधी

ही कसली म्हटल्या फुला झाडा मुगाची मुगाची भाजी ओके हे कसले मिरच्याची लागवड भाई दिले हा कसली काय जातीची काय सारखी खबर ना जोला म्हणा या अनु नवीन प्रयोगा खात केले डेमो प्लॉट तुमचे ओके हे भोपळ्यांची लागवड हे केना जाता भोपळे आता चौथिक जायत नको ह जाय म्हणजे जसं त्यांचा पिरियड असता न तीन 3 महिने 3.5 महिन्याचे 4 महिन्यांचे असे पीरियड असता तुझो ह 4 महिन्यांनी मग भोपळा जाता त्याच्या दिसा येतो त्याच्यावरून ते कॅल्क्युलेट करून ते जेणे करू तेच सेले जान यात हसे हे नायक आपल्या काय व्हडलेशे प्रॉब्लेम ना पण एक चौथिक काय काय उम्मीदी कसे भरतात न तेंका डेव्हलप करा म्हणजे हे तेंका दुखो उपकार ना आणि तेंका जर अशी सारखीच जर करी जाल्यार तुका हेतून दोन तरेचे एक मेल असता आणि एक फिमेल ती कसली भाजी फागला म्हणतात ते थे म्हणजे दोन मेल आणि फिमेल असतं भीत फिमेल असता न ती फुलता या या मेल असता ती फुलता आणि फिमेलाक हे जाता म्हणून दोन हे असतात ते आता तुम्ही हाडप ना हे रनातले रानात असतात त्यांची मूंता डायरेक्ट भीतच असतात Okay. त्या फक्त वैर सरताना तू आयडेंटिफाय करून त्याका नितळ करून त्याका सारखे योग्य मार्गदर्शन करून त्या करून घे असे आता आम्ही पाच बॅल असे केले आणि डायरेक्ट आ... फावटी भाजी खाल्ले म्हणजे आमचे आमकात सध्या येईल आणि मग जर आणि वाढला झाले असे माटे घालून सुद्धा काय घालच्या शिवाय सांग शकता म्हणजे आता कसा रान भाजा कधी आहे हां रान भाजी ओके यस थँक्यू तो शूटिंग करते

एका तुम्ही हे आता जाळी घातल्या भीतर आता फळं येतली फळं ये अपघाती चुकून येणार तो हय भीत ट्रेपान ओके आणि वादळ विशेषता एकदा लागताय मराठी साहेब डोंगर काजी असलेले काही शेतकार बागायतदार फक्त काजीच्या दिसांनी म्हणजे काजी करतात आणि झाले पण तुन ह्या वेगळ्या पद्धतीनं हांगासर शेती केल्या भाजी पालक कशी आयडिया ही सुचली आणि कोणाचे गायडन्स मिळेल म्हणजे आम्ही वर्कशॉप अटेंड करता सदिथ एग्रिकल्चरचे एक, आणि आणि परत प्रत्येक गावांनी वतजिबिशन हो वयता हो थंय निर्णय लोक भेटतात आणि त्यांच्या निर्णयांचे विचार असतात आणि आता सुद्धा आमचं सरकार सुद्धा म्हणजे एग्रीकल्चर ऑफिसर सुद्धा इंटरक्रॉपिंगांक भर इंटरक्रॉपिंगांक भर दिला म्हणून त्यांच आचरण करून तसे केला ओके आता किती घातला तुम्ही पावसाळ्यात घातल्या गा, सगळे जे पावसात रुजता असले सगळे घातला फक्त okay. आता त्याचे कसे मेन्टेन्स आणि हे जाय म्हणजे जो आम्ही आता सेक्युरिटी दौरला नो पगार सुटव जाऊ म्हणजे आणि त्यांनी मात्र काम केले काय ना एक त्याचेच पैसे जर झाले जर आम्हाला बेणकामच्या पैशां बेणपास आणि पैसे खाऊचे वडलेशे खर्च येऊ म्हणून ह्यो एक प्रयोग म्हणजे हे शेत हे जाऊ किंवा ना जाऊ हेतून म्हाका काय का वडलेशे हे ना बेनिफिट ना पण काजी बेंडपाक जे पैसे वयतले हो एक लाख तो, तो एक लाख पहिलीच असं मोडलो न नु। एक मनाचे समाधान आणि दिल्ली तुझ्या भाटात पाय झोर लागतात ते एक व्हडलेशे तरी किती किती घातल्यात तुम्ही आम्ही दुदी घातले भेणे घातले चवळी घातले तवशी घातले okay. दोडगी घातले mm. पाकड घातला वरी घातला जोनर घातला असे mm. खूप हळद घातले हळद खूप प्रमाणात केले ओके okay. म्हणजे थोडे थोडे केला म्हणजे प्रयोग म्हणजे जनावरांक एकच जे गावता आवडचे ते खाऊ उपकार ना म्हणून सगळे घातला भिंटं आम्हाला आयसीआर दिले ती सुद्धा आता फाल्या परवा घालतो म्हणजे जेणेकरून अख्ख्या दोंगराकच भोव भवानी माणूस भवानी आणि आमची वैन भोवल्या उपरांत आणि काजिंची बरी निगा जातली इंटरक्रॉप झाल्या कारणात yes, थँक्यू